सोलापूर शहरातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या मीठ गल्ली येथील श्री कामेश्वर लिंगास प्रतिवर्षाप्रमाणे मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक वेदमूर्ती गजानन हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावणी समाप्तीनिमित्त सुमारे अडीचशे किलो तांदूळ अर्थात अक्की वापरून महापूजा केली जाते व उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात येते, अशी माहिती भक्त मंडळाचे मल्लीनाथ याळगी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. या प्रसंगी श्री कामेश्वर भक्त मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
सिद्धेश्वर महाराजने स्थापित असलेले शेळगी गणपती व कामेश्वर लिंग हे शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये असलेल्या मंदिरचं ह्याचं पूजन बारा महिने वेदमूर्ती गजानन हिरेमठ महाराजांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यक्रम होत असतात. या सालाबादाप्रमाणे यंदाही एस एस साबळे वीरशैव ट्रस्ट, बनशेट्टी प्रतिष्ठान व कामेश्वर शेळगी गणपती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी श्रावण मास संपल्यानंतर अमावस्याच्या रात्री म्हणजे उद्या शनिवार रात्री तिथं महादेव लिंगावर कमीत कमी अडीचशे ते तीनशे किलो तांदूळ चढवलं जातं आणि त्याचं लिंग बनवलं जातं. त्या लिंगाच्या दर्शनासाठी दिवसभर सोलापूर शहरातील व आजूबाजूतील खेडेगावातील लोक दर्शनाला उपस्थित असतात. ह्या दर्शन त्या भक्तांचं असं म्हणणं आहे की कामेश्वर लिंगाचं अथवा शेळगी गणपतीचं दर्शन केल्यानंतर आमच्या सगळ्या मना मनातील मनोकामना पूर्ण होतात. याचे हे श्रद्धा एक भक्तावर बसल्यामुळे या पूजाला उद्या शनिवार रात्री पूजानंतर सकाळी अडीच ते तीन हजार भाविकांचे जेवणाच्या व्यवस्था असते. तरी सोलापूर शहरातील भक्तगण व आजूबाजूतील खेड्यातील भक्तगण उद्या महा रविवारी महाप्रसादाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.